महाराष्ट्रात अतिवृष्टीने थैमान घातलेलं आहे. मराठवाडा, विदर्भ, पश्चिम महाराष्ट्रात मोठ्या प्रमाणात जिल्हे बाधित झालेले आहेत आणि यामध्ये जवळपास 65 लाख एकर जमीन, पिकं उद्ध्वस्त झालेले आहेत. शेकडो बळी गेलेले आहेत, शेकडो जनावरांचे बळी गेलेले आहेत, शेकडो घरं उद्ध्वस्त झालेले आहेत. त्याच्यामुळे ही महाराष्ट्रातली अतिवृष्टी एक राष्ट्रीय आपत्तीसारखी घटना आहे आणि त्याच्यामुळे देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी विमानातून दौरा करून महाराष्ट्राच्या या मोठ्या हानीची पाहणी केली पाहिजे, अशी ऑल इंडिया पँथर सेनेची मागणी आहे. राज्य सरकारने तात्काळ केवळ शेतकरी, शेतमजूर, गोरगरीब यांना पुन्हा आधार देण्यासाठी केंद्राचं आणि राज्याचं विशेष पॅकेज जाहीर करून ओला दुष्काळ जाहीर करावा, 50,000 रुपये एकरनी मदत करावी, ज्यांचे घरं उद्ध्वस्त झालेत त्यांना नव्याने घरं द्यावं, पुनर्वसन करावं आणि यामध्ये सर्वात मोठं नुकसान गोरगरीब, भूमिहीन शेतमजुरांचं सुद्धा झालेलं आहे. त्याच्यामुळे शेतमजूर यांना सरसकट प्रत्येकी 1 लाख रुपयाची मदत सुद्धा राज्य सरकारने केली पाहिजे, अशी ऑल इंडिया पँथर सेना मागणी करत आहे. राष्ट्रीय आपत्ती म्हणून घोषित करावी आणि देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी विमानातून झालेल्या सर्व हानीची पाहणी करावी, अशी ऑल इंडिया पँथर सेना मागणी करत आहे. गोरगरिबांना आधार देणं हाच सरकारपुढचा आता अजेंडा असला पाहिजे. ओला दुष्काळ जर लवकरात लवकर जाहीर नाही केला तर राज्यव्यापी उद्रेक झाल्याशिवाय राहणार नाही, असा इशारा सुद्धा या माध्यमातून देतोय.